निसर्गाच्या छायेत कृष्णाकाठी वसलेलं सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र ज्ञानपुरी धामणेर येथील इतिहासकालीन श्री विठ्ठल रुक्मिणीचं दगडी बांधकामात रेखटलेलं अप्रतिम मंदिर. याच मंदिरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना सोहळा आज गुरुवर्य परमपूज्य ह ब प परशुराम वाघ महाराज यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी श्री क्षेत्र ज्ञानपुरी पंचकृषी देवस्थान कमिटी ज्ञानपुरी धामणेरसह दुगी, निगडी, सासुर्वे, झे कटापूर, गोडसेवाडी, एकसळ, शिरंबे, वेलंग ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विजून केला तरी दुर्लभया त्रिभुवनात ते तू ऐके वो सुनिश्चित. सद्गुरु ब्रह्म सदोदित सत्य सत्य वरानने वेदशास्त्र पुराणा मंत्रतंत्रादि विद्या नाना करिता तीर्थ व्रत तप साधना भवबंधन मोचन पावले. शैव शाक्त गमादिके अनेक मते अपभ्रंशके समस्त जीवा भ्रांतिदायके मोक्ष प्रापके मंत्रवदनी जपे सदा. गुरु सानिध्य तो काशीवास जानवी चरणोदक निशेष गुरु विश्वेश्वर निर्विशेष तारक मंत्र उपदेशिता. गुरुचरण तीर्थ पडे श्री प्रयाग स्नान ते निर्धारी गया गदाधर सभायभ्यंतरे साधका गुरुमूर्ती नित्य स्मरे गुरुनाम जपे आदरे गुरु आज्ञा पालन करे नित्य दुसरे गुरुविना गुरु स्मरण मुखी आहे गुरुनाम.